आम्ही मिल कामगारांचं वारसदार बोलतोय.
बोला की.
चालेल. हा सभा घ्यायची होती ना, आंदोलन वगैरे करायचं होतं ना परत.
हो हो चाललंय, बघू सरकारशी बोलणं चालू आहे ना.
आणि ते आपलं
आंदोलन हे करावंच लागणार, लक्षात ठेवा. सरकार किती देतो म्हणाल, उद्या जी आर काढेल, त्या जी आरची अंमलबजावणी करा हे म्हणून जे आंदोलन करायला लागेल.
हां.
उद्या लवकर करा म्हणून.
आणि आपले जे चौ चौदा चौदा जे समिती आहेत त्या त्यांचा झाला का नाही, मिटिंग झाली का नाही?
झाली ना काल मीटिंग. काल सरकारशी बोलणं झालं, सरकार देतो बोलले, काय दादा देणार देतोय म्हटल्यावर त्याला थोडंसं त्यालाही वेळ दिला पाहिजे आणि त्या पद्धतीने थोडं सामंजस्य घेऊन प्रश्न पुढे नेला पाहिजे. माणूस म्हणून विचार करा, तेव्हा होईल होईल एवढं मात्र निश्चित, त्याच्याबद्दल वाद नाही.
आप नाही आता अच्छा, आतापर्यंत कमिटमेंट झाली का?
पण बघूया, नाही आक्रमक भूमिका ह्या घ्याव्याच लागतील, त्याच्याबद्दल वादच नाही. पण बघूया ना, स्वतःहून देतो बोलले तर त्याच्यावर काय प्रक्रिया होते आधी ती वाट बघूया ना, बघूया.
हां.
पण होय, हे बघा, एवढं मात्र निश्चितपणे सांगतो मी, आता कोणी मनाचं संतुलन न हलवता मुंबईत घर मिळणार हे मनात निश्चित केलं पाहिजे पहिल्यांदा.
अच्छा. हां.
आता फक्त आपल्याला प्रयत्न करायचे आहेत की मुंबईत ते लवकर कसं भेटेल, बस. मिळणार हे मात्र निश्चित आहे.
हां, तेच ना. हा, त्याच्यासाठीच म्हणजे कसं आता लोकांच्या जवळजवळ गिरणी कामगार तर संपतच आले आता, वारसदार वारस हां.
हो हो दादा, मी एक सांगू तुम्हाला, गिरणी कामगाराविषयी बाजूला ठेवा, एक संघर्ष म्हणून आपण या गोष्टीकडे बघू.
हां, बोला ना. हां हां, चालतंय.
गिरणी कामगारांचा संघर्ष हा तर पासून चालूच आहे, वेगवेगळ्या कारणांसाठी, कधी कामासाठी झाला, कधी रोजगारासाठी झाला, कधी पगारवाढीसाठी झालाय, तर आता घरांसाठी करतोय. म्हणजे तो संघर्ष आपल्या पाठी लागलेलाच आहे आणि तो करतोच आहे प्रत्येक जण आपापल्या. पण गंमत त्याच्यातली काय लक्षात घ्या, दोन हजार अकरा साली एक मोर्चा निघाला, बरोबर आहे.
हां, बोला ना. हो हो.
तेव्हाही सरकार झुकलं आणि सरकारने दोन निर्णय मान्य केले. एक तर जी एक दोन दोन हजारची अट होती एक जानेवारी दोन हजारची, ती एक जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशीवर आली, म्हणजे अठरा वर्षाच्या कामगारांचा फायदा झाला त्या मोर्चामुळे. आणि दुसरी गोष्ट, एक वारस म्हणून जो अधिकार नव्हता की जो गिरणी कामगार आहे त्यालाच होता, ते त्या मोर्चामुळे वारसाला अधिकार मिळाला, बरोबर ना.
बरं. हां.
त्यानंतर दोन हजार दहा नऊ जुलै दोन हजार पंचवीसला एक मोर्चा झाला, बरोबर ना.
हो.
त्याच्यात सरकार आलं, ठीक आहे, त्यांनी मुंबईत घर देतो, सतरा नंबरचा कलम हटवतो हे मानाला की एक मोर्चा आम्ही दोन हजार अकराला काढतोय मोठा, आणि आता त्याच्यानंतर दोन हजार पंचवीसला एक, ही सत्यता आहे ती स्वीकारली पाहिजे.
हा, ते तेच झालं ना.
झाल्या चुका आपल्याकडून, तुमच्याकडून, माझ्याकडून, सगळ्यांकडून, त्या सगळ्यांनी मान्य केल्या पाहिजेत.
बरोबर आहे.
फक्त
आपण खरं म्हणजे ना जरांगे साहेबांकडनं सीख घेतली पाहिजे. आठ आंदोलनात त्यांना सगळं जी आर बी आर सगळं घेतला गव्हर्नमेंटकडनं.
ओ दे कसं आहे दादा, आता त्याच्यासाठी सांगितलं ना, प्रामाणिकता ही देणाऱ्यापेक्षा घेणाऱ्यात लागते. वांद्रेसारख्या ठिकाणी चौदा दिवस उपोषण केलेलं आहे मी. विचार करा, जर त्या ठिकाणी गिरणी कामगारांची संख्या जमली असती तर आजला गिरणी कामगारांचं काय काय विचारण्याची वेळ आली नसती.
हो, माहिती आहे.
तर तेवढ्याच कठोर भूमिका घेण्याची ताकद आपल्यातही आहे, पण संख्याच जमत नाही.
आप नाही नाही आपले
आपण आपले प्रयत्न करतोय, लक्षात घ्या. लोकांनी संख्या दाखवली पाहिजे ना, गरज किती लोकांना गरज आहे ते सरकार तुमच्या संख्येवरून ओळखतं. तुमची संख्याच जमत नाही तर तो तुम्हाला गरज नाही ना.
झालंय काय बने साहेब माहिती आहे का, जरांगेचा कसा डिसिजन मेकर एकच होता.
बरोबर
आपले जवळजवळ चौदा समित्या, चौदा काय प्लस अजून चार आहे, म्हणजे सोळा सोळा समिती आहेत त्या जवळजवळ.
बरोबर. नाही नाही तो तोही विषय नाही नाही लक्षात घ्या, तो कसा आहे नेतृत्व मराठा समाजाचाही जर आता विषय काढला तर सांगतो, हे त्याच्यातही हजारो लोक होती नेतृत्व करणारी, बरोबर ना?
त्याच्यामुळं लोक डिवाय लोक डिवाईड झाले ना, त्याच्यामुळं मॉब. हां हां. नाही, पण डिसिजन मेकर एकच होतं ना.
नाही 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 एक सांगा, नाही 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 मला सांगा, जरांगे आता दोन वर्षाचा विषय सोडा हो, पाठची पंचेचाळीस वर्ष मराठा समाजाचा लढा चालू होता, त्याच्यात हजारो नेतृत्व होती, हजारो लोक काम करत होती नेते म्हणून, बरोबर ना? पण त्या समाजाने एक नेता म्हणून निवडला, बरोबर ना?
बरोबर.
नेता हा नेते निवडत नसतात, लक्षात ठेवा.
हां
ज्या दिवशी गिरणी कामगारावर विश्वास ठेवून त्याच्या मागे ठाम उभे राहतील त्या दिवशी तो नेतृत्व स्वीकारतो, तो बोलतो ते खरं ठरतं.
त्या हा त्या त्या दिवशी प्रभावी होणार ते अं, लढा.
त्याच्यामुळे हा त्याच्यामुळे लोकांनी तो नेतृत्व उभं करायचंय. लोक जरांगे घडले नाहीत, जरांगेंना घडवलं लोकांनी, लोकांनी साथ दिली, लोकांनी उभं केलं. तसं गिरणी कामगारांनी आता एक विचार केला पाहिजे की या संपूर्ण कार्य ह्याच्यात बाबा हे कोण काम चांगलं करते त्याच्या मागे ठामपणे उभं राहिलं पाहिजे.
हां.
ही व्यक्ती आहे, ही नेतृत्व आहे जे आपल्याला खरोखर यशापर्यंत घेऊन जाऊ शकतं, त्याच्या मागे उभं राहणे गिरणी कामगार म्हणजे किंवा वारसांचं काम आहे. ते तिथे राहून मी किंवा तुम्ही उभे राहून सांगू शकत नाही अरे माझ्या पाठी या म्हणून. ते लोकांनी निवडलं पाहिजे, लोकांनी त्याच्या कार्यक्रमांना साथ दिली पाहिजे की ऑटोमॅटिक जरांगे तयार होतो. जरांगे काय स्वतः ठरवून बनत नसतो, लोक ठरवतात, लोक निर्माण करतात ते नेतृत्व. तसं आप आपल्या गिरणी कामगारांनी आता तो विचार केला पाहिजे ना, आपण आपल्या संघटनात्मक दृष्टिकोनातून बाहेरच येत नाही.
त्याच्यामुळे
बाप मेला तरी चालेल पण नेता जगला पाहिजे.
आपण कसं प्रांत वाईज गिरणी कामगार प्रांत वाईज पण राहिला, डिवाइड झालाय, मिल वाईज डिवाइड झालाय, असं आहे ना.
हो दादा, मी तुम्हाला सांगतो ना, हजार लोक एकत्र आली ना, हजार, तरीही नेतृत्व तयार होतं, निर्णय होतात, यश मिळतं.
त्याच्यामुळे ते हम्म.
लढे पुढे मोठे व्हायला वेळ लागत नाही हो, बेस तयार व्हायला खूप वेळ जातो, लक्षात घ्या. ते जरांगेचा जरांगेंचं आज आपण नाव घेतोय, ते एका गावात क्रांती घडवली.
ते बरोबर.
किती गावात माणसं होती अशी?
बरोबर बरोबर.
हा म्हणजे क्रांती किती लोकांनी घडवली. आजला करोडो लोक उभी झाली, ती नंतर होतातच. तसे लाखो गिरणी कामगार तुमच्यावर रस्त्यावर उतरेलच. असे हजार लोकांनी ठाम भूमिका घेऊन एकत्र येणं गरजेचं आहे, ती आपण येत नाही, ही सगळ्यात मोठी. मग तिथे मला वाटतं की अरे मी त्या संघटनेचा आहे तर मी ह्याच्याबरोबर गेलो तर माझा नेता काय म्हणेल. संपलं आपला संघर्ष, ह्याच्यात संपलाय ना.
हा, मग तेच लोकांचं ते तेच विभागले गेलेत ना, डिवाइड झालेत ना सगळे.
हा त्याच्यामुळे म्हणून मी नेहमी सांगतो की देणाऱ्यापेक्षा घेणारा प्रामाणिक हवा. मला माझं घर पाहिजे. ह्या ज्या दिवशी आम्ही ताकदीन उतरू ना, जो देईल असं वाटतंय त्याच्या पाठी, जो ठाम भूमिका घेतोय त्याच्या पाठी आम्ही उभे राहणार. ही भूमिका ज्या दिवशी आम्ही घेतली त्या दिवशी वेळ नाही लागणार त्या गोष्टीला.
बरं.
हे माझं तर प्रामाणिक मत आहे, मी चुकीचाही असू शकतो, असं नाही की मीच बोलतोय ते बरोबर, पण हे माझं मत आहे की लोकांनी नेतृत्व निवडलं पाहिजे, लोकांनी त्याला साथ दिली पाहिजे, यश मिळायला वेळ लागत नाही.
नाही नाही, ब-
दत्ता सामंतांनंतर आपल्या संघर्षाची हालत हीच झाली की एक नेतृत्वच नाही राहिलं कोणाच्या हातात,
नेतृत्वच नाही भेटलं, बरोबर आहे. सर्व डिवाइड झालं.
की एकाच्या हातात गेलं पाहिजे. आज विचार करा, पंचेचाळीस वर्ष झाली मराठा आरक्षणाला, बरोबर ना? अठ्ठावन्न मोर्चे निघाले करोडो करोडोचे, का नाही न्याय मिळाला?
बरोबर.
कारण एक नेतृत्व नव्हतं, लक्षात घ्या.
बरोबर.
एक निर्णय घेणारं नव्हतं ना. प्रत्येक जणाला माझी संघटना वाढवायची होती, दाखवत होतो आम्ही समाज म्हणून, पण प्रत्येक जण त्याच्यात सामील होतो.
हां.
तर माझी संघटना कशी वाढेल, माझी ही कशी वाढेल, माझी ओळख कशी वाढेल, मी कसा फ्लॅशमध्ये येईल, हे न कळत श्रेयवादाचे प्रयत्न चालू होते त्या मोर्चांमध्ये.
बरोबर. साहजिकच.
पण ज्या दिवशी ते एकच हातात नेतृत्व गेलं, तो माणूस तिथे ठामपणे निर्णय घ्यायला मग तयार असतो, बरोबर की नाही?
बरोबर, बरोबर.
त्यामुळे माझी लोकांना विनंती आहे की बघा, शेवटी काय आहे, आपण आपल्या पद्धतीने प्रयत्न करतच राहणार आहे, बरोबर ना? जोपर्यंत लोक साथ देत नाहीत तोपर्यंत समजायचं आपल्यात काहीतरी चुका आहेत.
साहजिक.
ज्या दिवशी आप लोक साथ देतील त्या दिवशी समजायचं आपण योग्य मार्गाने चाललोय. आता पर्याय नाही, आम्ही आमच्या पद्धतीने बघा दिवस रात्र या क्षेत्रात काम करतोय. मला खूप संधी आहेत, विषय तो नाही, म्हणजे संधी खूप आहेत.
बरोबर. मग
जर मोठेपणा करायचा असेल, हायलाईट व्हायचं असेल तर खूप संघर्ष हे आहेत.
तिथं बोलायचं नाही. बरोबर.
मी सगळ्या राजकारणापासून लांब का राहिलोय, मला एवढ्या ऑफर आहेत राजकारणाच्या, पण नाही बोललो.
बरोबर.
एखाद्या पक्षात गेलो की आपण अडकलो, मग गिरणी कामगारांच्या प्रश्नावर आपण पाहिजे त्या ताकदीने आवाज उचलू शकत नाही. पण माणूस किती सहन करणार ना, एक ज्याच्यासाठी आपण आपलं त्याग करतोय, बरोबर की नाही?
चालेल. नाही ते पण. साहजिकच आहे ना.
मग मग ते तिथे आपण न जाता, पण मी सांगितलं जोपर्यंत माझ्या गिरणी कामगारांचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत मी कोणत्याही राजकीय पक्षासाठी काम करणार नाही. कारण एखाद्या पक्षात गेलं की तुमच्यावरती बंधनं आली, मग ते त्या तुमची भूमिका त्या पक्षाला पटेल न पटेल. आत्ता आम्ही फ्री आहोत, आम्हाला जे वाटतंय ते आम्ही मागू शकतो, वाटतंय ते करू शकतो.
नाही ते तर आहे. पक्ष म्हणून पण एक गिरणी कामगारांचे.
त्याच्यामुळे नाही नाही म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय, पण ज्या मग कामगारांसाठी, ज्या वारसांसाठी दादा आपण तेवढं करण्याचा प्रयत्न करतो, त्यांनी साथ दिली पाहिजे ना. आता देणारे देत आहेत ना, असं नाही, बिचारे काही लोक माझ्याबरोबर पहिल्या दिवसापासून आजपर्यंत शेवटपर्यंत आहेत, पण तो पन्नास शंभर पाचशे लोकांचा विषय नाही ना.
नाही तेच ना. साहजिक आहे.
लोकांनी ताकदीन लोक सरकारला वाटलं पाहिजे की बाबा ह्या ह्या गिरणी कामगारांचा विश्वास या या नेतृत्वावर आहे किंवा या या व्यक्तीवर आहे, बरोबर की नाही?
नाही, नाही.
त्या दिवशी सरकार तुमच्या गोष्टी नाही करेल.
बरोबर.
हो, त्या दिवशी चौदा दिवसाच्या आंदोलनाला जर सरकारने लोकांनी साथ दिली असती आणि सरकार फक्त आलं असतं ना तिथे, दादा मी खरं सांगतो, मी सोडतच नाही, सोडतच नाही सरकारला.
नाही. तो पिरियड म्हणजे कसा जरा हे झाला ना पावसा पाण्याचा त्याच्यामुळे लोक जरा हां आणि
नाही नाही, हे बघा काय आहे, ते एकाच मोर्चात होईल, एकाच ह्याच्यात होईल हे नाही माहिती आहे. त्या सुरुवात आहे. आता मी कोल्हापूरला आंदोलन चालू केलं तेव्हा फक्त दोन लोकच आम्ही बसलो होतो.
हो.
ठीक आहे, तेच बँड्राच्या आंदोलनात नाही म्हटलं तरी पाच ते सहा हजार लोक येऊन गेली चौदा दिवसात.
हो.
म्हणजे वाढतंय, हे काय एका दिवसात होणार नाही की ते आंदोलन म्हणजे यश देईल असं नाही. अजूनही पुढे म्हणतो दहाही करायला लागतील आंदोलन, तीही करू आपण. पण लोकांनी ती ताकदीन, जोपर्यंत लोकांची मानसिकता मी गिरणी कामगार आहे ही येत नाही ना, मी कुठच्या संघटनेचा आहे सोडा, मी आम्ही आमच्या संयुक्त मराठीच्या मीटिंगमध्ये सांगतो, ती संयुक्त मराठी तो फक्त एक काय आहे प्रशासकीय भाग आहे.
बरं. तोपर्यंत. बरोबर.
उद्या संघटना रजिस्टर असणं गरजेचं असतं.
हां.
उद्या कोणती आंदोलनं करायची असतील, काय करायचे असेल, रजिस्टर संघटना म्हणून पत्र द्यावी लागतात, बरोबर की नाही? कुठे भांडायचं असेल तर रजिस्टर तुम्ही असावं लागतो.
बरोबर, बरोबर.
उद्या कोर्टात जायचं तर म्हणूनच तेवढा पार्ट डोक्यात घाला, बाकी काय देणं घेणं नाही त्याच्याशी.
साहजिक.
आपण गिरणी कामगार म्हणून जमतोय, ती संघटना बाजूला ठेवा.
बरोबर, बरोबर.
ती कोणाचीही असून दे.
हां.
ही जोपर्यंत भूमिका जात नाही ना दादा, मी प्रामाणिकपणाने सांगतो की ह्या भूमिका जोपर्यंत आपल्यातल्या बदलत नाही तोपर्यंत गिरणी कामगारांना न्याय भेटणं अवघड आहे.
हां.
कारण आमच्यातल्या त्या जातच नाहीत भूमिका.
ते हां.
आम्हाला नेता लागतो चकाचक कप कपडे घातलेला, पण नेता लागतो.
बरं.
प्रामाणिक काम करणारे नेतृत्वाला संधी द्यायला आमची लोक घाबरतात, बरोबर की नाही?
बरोबर. बरोबर बरोबर.
ही सत्यता आहे आणखीन.
नाही, खरं आहे ते, एकदम खरं आहे.
त्याच्यामुळे ही जोपर्यंत मानसिकता बदलत नाही, आज एका पत्र्याच्या घरात राहणाऱ्या माणसानंच न्याय दिला मराठा समाजाला, पण एवढे नेते, मंत्री, संत्री, आमदार, खासदार, मुख्यमंत्री पर्यंत झालेली माणसं नाही देऊ शकले ना.
बरोबर. नाही देऊ शकले.
मग का दिला त्यांनी न्याय?
बस ना मग जवळजवळ करोडो लोकांचं त्यांना हे केलं ना, जवळजवळ मला हे केलं.
केलं ना फायदा. मग तेच सांगतो का लोकांनी त्याला बनवलं, लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला.
हां.
माझं तेच म्हणणं आहे की गिरणी कामगारांनी एक तुम्ही निवडा, मी कोणालाही सांगत नाही की ह्यालाच घ्या त्यालाच घ्या, आणि एकाला आपण सर्वांनी निवडलं पाहिजे.
हां.
बाबा तुझ्यावर आमचा विश्वास आहे, तू पुढे चल, आम्ही तुझ्या बरोबर.
बरोबर.
इथे काय झालंय, मला माझा बॅनरवर फोटो पाहिजे, तुम्हाला तुमचा पाहिजे.
हां.
तुम्ही शंभर टक्के बोललात तो सब गोष्ट बरोबर आहे. जोपर्यंत एका माणसाच्या हातात नेतृत्व येत नाही तोपर्यंत हा प्रश्न मार्गी लागणार नाही.
हां, तोपर्यंत लढा लढा सक्सेस होणार नाही.
बघा, मी दादा पहिल्या दिवसापासून म्हणजे कोल्हापूरचं जेव्हा आंदोलन चालू केलं, या लढ्यात आलो ना, त्या दिवसापासून माझी एक भूमिका आहे की गिरणी कामगाराला न्याय कोण देऊ शकतो?
असं आहे ना. हां.
नेता कोणताच देऊ शकत नाही, राजकारणी कोणताच नाही, कोणता पक्ष, कोणती संघटना नाही.
नाही नाही.
गिरणी कामगाराला न्याय फक्त गिरणी कामगारच देऊ शकतो.
तुम्ही काम देऊ शकतो. बरोबर आहे.
न्याय कोण न्यायाला अडवतोय कोण? तुम्हीच तुम्हाला अडवताय बस.
तुम्ही
कारण तुम्ही मान्य करायला तयार नाहीत, तुम्ही सत्यता स्वीकारायला तयार नाहीत, तुम्ही एखाद्या माणसाच्या पाठी उभं राहायला तयार नाहीत. ही ही खंत आहे या लढ्यातली.
नाही, तेच लोकांना खरं म्हणजे एक हे जाऊन त्यांना एक म्हणजे एकच डिसिजन मेकर पाहिजे खरं म्हणजे. भले संघटना असू द्या तुमच्या किती पण, पण ते एक म्हणजे नेतृत्व एकच पाहिजे.
हो ना. आणि जो कणखर पाहिजे हो, भिडायची तयारी पाहिजे, काय व्हायचं ते होऊन दे.
हां, आणि आणि डिसिजन मेकर जरी चुकलं तरी डिसिजन मेकर पाहिजे. रॉंग असलं तरी त्याच्या मागं लोकांना गेलंच पाहिजे.
हो ना, बस सुधार देत नाही.
असं आहे ना.
नाही हो, काय आहे, आपल्या अशी हालत झालेली आहे, एखादा आपल्या मॅसेज असतो चांगला, तो दुसऱ्या संघटनेच्या ग्रुपवर गेला की डिलीट मारून टाकतात.
हम्म.
का तर दुसऱ्या संघटनेच्या, अरे काय न्याय देणार तुम्ही संघटनेला, गिरणी कामगाराला?
<laughs>
अरे गिरणी कामगाराचाच आहे ना मेसेज.
नाही.
हे होत नाही ना, भूमिका घेता येत नाहीत ना.
नाही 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 भले ते बाकीच्यांना हे जरी केलं तरी पण कसं आहे, अंतर्गत आपलं इन्नरमध्ये म्हणजे एक युनिट बनवायचं असं.
नाही नाही तुम्ही बरोबर.
असं म्हणतो. हे कमीत कमी तुम्ही म्हणताय ना त्याप्रमाणे हजार पाचशे लोकांचं कमीत कमी असं भक्कम युनिट पाहिजे. तिथे जेणेकरून गडगोळ नाही पाहिजे.
हो, आपली लोक दादा कसं आहे लक्षात घ्या, फक्त रस्त्यावरच नको. आता मला सांगा, हजारो लाखो दोन लाख लोक आपण म्हणतो, बरोबर की नाही? दोन लाख काम, हो दोन लाख कामगारांच्या वारसानी एक प्रत्येकाची एक दोन एक दोन मुलं असतील, बरोबर की नाही?
नाही, हा ते बरोबर बरोबर.
मग दोन चार लोक झाले ना आपले, दोन चार लाख काम हे वारस.
हो, साहजिकच आहे.
आता काय काहींचे आठ आठ आहेत. हो, प्रत्येकानं जर फक्त ठरवलं ना सोशल मीडियावर काम करायचं, ती मीडिया झक मारून तुमच्याकडे येईल.
काम करायचं. हा.
मीडिया आली की ऑटोमॅटिक तो विषय उचलला गेला, विषय उचलला गेला की तो मार्गी लागला. पर्याय खूप आहेत, आपण करायलाच मागत नाही, ही अडचण आहे ना. हे असं होतंय कारण आपणच आपल्याबद्दल सिरियस नाही ना.
गिरणी गिरणी कामगाराची एवढी मेंटॅलिटी पण हे वाटत नाही, म्हणजे असं हे वाटत नाही.
ओ, कामगार सोडा, वारसांना नको आहे का घर?
हो ना.
वारसांना लाखोचं हे नको आहे. आणि पर्याय घरच सोडा, खूप पर्याय आहेत. जर करायचं म्हटलं तर आपण भरपूर माध्यमातून गिरणी कामगारांचा फायदा करून देऊ शकतो. पण कधी तुम्हाला विचारणार कधी सरकार, जेव्हा तुमची ताकद दिसेल तेव्हा ना, नाही तर तुम्ही काय बोलताय त्याला काय अर्थ आहे.
ताकद दिसली तर बरोबर.
काय मग बघूया बघूया करू आपण, शंभर टक्के होईल हो.
क्वांटिटी पाहिजे. असं. चालेल.
मी तुम्हाला सांगतो ना,
हो हो.
सगळ्यांनी मिळून दिलं तर चांगलीच गोष्ट आहे. कोणी द्यावं, मी कोणाच्याही बरोबर कार्यकर्ता म्हणून पण काम करायला तयार आहे.
हां.
पण माझं एवढंच भूमिका आहे की निर्णय घ्या,
बघा, सगळ्यां सगळ्या एका बरोबर सगळ्यांचंच भलं झालं पाहिजे, असं नाही की आपलंच फक्त झालं पाहिजे, पण ते हां.
निर हो ना, निर्णय घ्या. माझी एकच आहे की निर्णय घ्या, भूमिका घ्या. चुक हरलो तरी चालेल, लढून हरलो तरी हरकत नाही, पण लढून हरू ना.
बस.
इथे काय झालं, आपण न लढताच हरलो हरलो करत राहिलोय.
संघर्ष केव्हा ते टोकाला जातो की ज्यावेळेस डिसिजन मेकर एक असतो ना, तेव्हा ते लढा सक्सेसफुल होतो.
दादा लक्षात घ्या, संघर्ष हा खूप वेगळीच गोष्ट आहे.
असं होतं. <laughs>
संघर्ष हा खूप वेगळ्या पद्धतीचा असतो. पिडावं लागतं, अक्षरशः पिडावं लागतं समोरच्याला.
बरोबर.
दोन दिवस दोन दिवस नाही, मग तिसऱ्या दिवशी परत मोर्चा उभाच झाला पाहिजे. काल दहा हजार लोक होते ना, आज पंधरा हजार घेऊन तुम्हाला उभं राहावं लागेल. त्याला संघर्ष म्हणतात आणि तेव्हा सरकार लक्ष देतं.
पाहिजे म्हणजे आंदोलन झालंच पाहिजे तर.
नाही नाही, आता आलंय आपलं जवळ. आता तुम्हाला सांगू ना, ज्या पद्धतीनं नऊ तारखेचा मोर्चा झाला, सरकार द्यायला तयार आहे.
हां.
आता पुढच्या भूमिका आपल्या खूप महत्वाच्या आहेत. फक्त बस आपल्या तोंडाशी घास आलेला आहे, तो घ्यायचा की नाही, आता तोंड उघडून ते आपल्यावर आहे.
ओके.
तोंड उघडायची मेहनत आपल्याला घ्यावी लागणार, बरोबर की नाही? समोरच्या हात पुढे केला नाही, आता तोंड पण दुसऱ्यांनाच उघडून द्यायचं आणि तुमच्या घाशात घास पण दुसऱ्यांना घालायचं, एवढं कोण करायला रिकामी नाही.
बरोबर. नाही नाही, ते आयतं आयतं घशात घातलेलं ते कोण घालणार आहे ते?
हां, रिकामी नाही. आता आपल्या तोंडाजवळ आलेला घास आहे, तो खायचं काम आपलं आहे. ते तोंड उघडलं आपण पाहिजे, आपण तोंडात घेतला पाहिजे आणि गिळलं, चावून चावून गिळला पाहिजे, तर तो पचणार आहे.
बरोबर. बरोबर.
मग ते आता पुढची प्रक्रिया आपण करायची, केली तर पोट भरेल, नाही केली तर नाही भरणार, उपाशी राहायचं.
चालतं.
अजून हे अशी पद्धत आहे.
तेच ना, कमीत कमी जागा जरी डिसाईड झाली ना तरी पुढची प्रोसेस होते.
हो हो, चालेल चालेल दादा.
Okay, thank you.
Okay okay, हो हो, चालेल.